आत्मा परमेश्वर, देह देवांचे मंदिर. आत्मा परमेश्वर, जशी उसा तो साखळ, तसा देहा तो ईश्वर, तसा देहा तो ईश्वर. सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या जीवनपटावर माहिती सादर करणार आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे पूर्ण नाव तुकाराम बोलोबा आंबिले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव बोलोबा आंबिले व आईचे नाव कनकाई आंबिले असे होते. त्यांचा विवाह आवली यांच्यासोबत झाला. त्यांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज हे होते. त्यांना वारकरी संप्रदायाचे कळस म्हणून ओळखले जाते. त्यांच्या जीवनात अनेक संकट आली, परंतु त्यांनी प्रत्येक संकटाचा सामना करून हरिनामाचा गजर ठेवला होता. त्यांच्या गावातील काही मूर्ख लोक त्यांना खूपच त्रास देत असे. त्यांना कोणत्याही धन संपत्तीचा लोभ नव्हता. त्यांना फक्त विठ्ठल भक्तीचा लोभ होता. त्यांचे संपूर्ण जीवन भगवंताच्या स्मरणात गेले. मार्च 1689 रोजी फाल्गुन तृतीयेला 12 वाजून 2 मिनिटांनी ते वैकुंठाला गेले. म्हणून आपण या दिवशी तुकाराम बीज साजरी करतो. शिवरायांनी तुकाराम महाराजांचा आशीर्वाद घेऊन स्वराज्याच्या कामाला सुरुवात केली. त्यांनी भुकेल्यांना अन्न दिले व तहानलेल्यांना पाणी दिले. मुघल बादशाह शिवरायांना मारण्यासाठी निघाला होता, तेव्हा शिवराय तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकत होते. अचानक चमत्कार घडला की मुघल बादशाला सगळीकडे शिवराय दिसत राहिले. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्राण वाचले. तुकाराम महाराज म्हणतात की आता तरी पुढे ह्याची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आता तरी पुढे ह्याची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. सकळांच्या पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन एकविध. हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन हे एकविध. तुका म्हणे हित होय तो व्यापार, कळा काय फार शिकवावे. तुका म्हणे हित होय तो व्यापार, कळा काय फार शिकवावे.
पाहुणे रावळे यांचं मी हार्दिक स्वागत करतो. माझ्या कार्यक्रमाला आपण हजेरी लावली याबद्दल मी आपले आभार मानतो आणि विशेष करून <clears throat> advocate Sadaphal तसेच आमचे आत्तेभाऊ <clears throat> Balasaheb Gulve यांनी माझी निवड करून आजच्या कार्यक्रमाची माझी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. कारण खऱ्या अर्थाने बाळासाहेब गुळवे यांनी माझा अभ्यास केला, कारण मला काही न विचारता ही जी माहिती यांनी या ठिकाणी सांगितली ती केवळ त्यांनी माझ्या अनुभव त्यांनी ऐकला.
जे मी 6 प्रोफेसरांच्या मुलामुलींना शिकवलं ते सुद्धा त्यांच्यापर्यंत कसं पोहोचलं हे मला समजलं नाही. आणि खरोखर मी 6 प्रोफेसरांच्या मुलामुलींना 12 मुलांना शिकवलं फ्री, कारण मला जर काही अडचण आली तर त्यांनी मागं पुढं बघू नये ह्या कारणामुळं मला वेळ नसताना सुद्धा मी खाजगी शिकवणी घेत होतो. गरिबी शिक्षणाच्या आड येऊ शकत नाही हेच मला समाजाला सांगायचं आहे आणि प्रयत्न अंती परमेश्वर आहे हे सुद्धा मला सर्वांना सांगायचं आहे. त्याचा मला माझ्या शिक्षणामध्ये मामांकडे 1 वर्ष मी काढलं, आत्याकडे 1 वर्ष काढलं, त्यांनी माझं सगळं फ्रीमध्ये शिक्षण केलं. आणि विशेष करून मला प्रवरा एज्युकेशन सोसायटीचं आपल्या महात्मा रयत शिक्षण संस्थेचे आभार मानणं गरजेचं आहे, कारण मला रयत शिक्षण संस्थेने 3 वर्ष फ्रीमध्ये जेवण, राहणं, खाणं पिणं सगळं दिल्यामुळं मी शिकू शकलो. कारण माझे आईवडील, मी 5 वर्षाचा असताना आई वारली, 18 वर्षाचा पूर्ण झाल्यानंतर वडील वारले आणि मी पुन्हा ॲग्रिकल्चर कॉलेजला जाण्याची माझी तयारी नसताना सुद्धा माजी आमदार चंद्रमोहन घोगरे पाटील यांनी मला आग्रह करून पुण्याला कॉलेजला पाठवलं आणि मला कारण सांगितलं की बाबा दुसऱ्यांचे नंबर लागत नाही, तुझं पुण्यासारख्या ठिकाणी नंबर लागला, तू का जात नाही? मी सांगितलं माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्या मॅट्रिकच्या बेसवर मला नोकरीला लावा. तर त्यांनी सांगितलं मी पैशाची व्यवस्था करतो, तू जा. आणि मी त्याप्रमाणे पुण्याला ॲडमिशन घेतली. ॲडमिशन घेतल्यानंतर त्या ठिकाणी माझ्याकडे पैसे नव्हते. मग प्रवरा एज्युकेशन सोसायटीचं कर्ज मिळवण्यासाठी मी प्रवरानगरला प्रयत्न करण्यासाठी आलो आणि त्या ठिकाणी विखे पाटलांच्या ऑफिसमध्ये मला अण्णासाहेब शिंदे दिसले आणि माझ्या मनात शंका हे आलं की मला साईबाबांनी हे दिलं, प्रचिती दिली की तू यांना भेट म्हणजे तुझा फायदा होईल. मग मी अण्णासाहेब शिंदे गाडीत बसताना गेलो आणि त्यांना सांगितलं की मला असं असं मी पुण्याला ॲडमिशन घेतली, काही प्रयत्न करता तुमच्या मुख्य कृषीमंत्री भारत सरकारचे असल्यामुळं काही सवलत असले तर सांगा. आणि त्या माणसाने, एवढ्या मोठ्या माणसाने, राऊत साहेब शेतकरी अधिकारी होते, त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितले की माझ्यासाठी या मुलाबरोबर अर्धा तास आपुलकीनं बोला, कारण तुम्ही पुन्हा ॲग्रिकल्चर कॉलेजला होते तर त्या ठिकाणी काय असतील नसतील सवलती 100-200 लेटर पॅड घ्या म्हणे माझं, आणि 100-200 जरी पत्र तयार केले तरी मी सही करायला तयार आहे, तर तुम्ही एवढं माझ्यासाठी करा. आणि खरोखर त्या राऊत साहेबांनी मला अर्धा तास आपुलकीनं बोलवलं, ऑफिसमध्ये बसवलं, सर्व माहिती सांगितली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की गव्हर्नमेंट कॉलेज असल्यामुळं बाकीचा खर्च फार नाही आहे, 150 रुपये वर्षाला मी हॉस्टेलचा खर्च आहे, खरा खर्च आहे तो जेवणाचा आहे, तर तू जेवणासाठी तुला 2 पत्र देतो, तेवढे पत्र घेऊन तू जा म्हणे. आणि त्यांनी पत्र तयार केले आणि मग मी अण्णासाहेब शिंदेची वाट बघत बसलो.
ते लवकर येईना म्हणून सायकलवर मी कोल्हारला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये बसायचे, तिथं विचारलं, ते म्हणे ते शेतावर गेले. मग ते बेलापूर रोडला शेतावर गेलो, तिथं ते सांगितलं श्रीरामपूरला गेले. मग त्यांची वाट न पाहता परत ग्रामपंचायतमध्ये आलो. मग ते श्रीरामपूरहून आले, मग ते म्हणे चाल तुझं काही पत्र तयार झाले असले तर येतो. आणि ते प्रवरनगरला येऊन ते दोन पत्र तयार करून घेतले. एक पत्र त्यांनी मला अनाथ विद्यार्थी वसतिगृहाला दिलं, एक पत्र त्यांनी मला <clears throat> विद्यार्थी सहाय्यक समितीला दिलं. आणि ते दोन पत्र घेऊन मी जेव्हा पुण्याला गेलो तेव्हा पहिलं पत्र अनाथ विद्यार्थी वसतिगृहात गेलो तर त्यांनी मला सांगितलं आपलं 16 वर्षात मॅट्रिक झालं तरच नियमात बसतं, तुम्ही 16 वर्षात मॅट्रिक झालेलं नाही आहे. कारण माझे वडील अडचणीमुळं दुसरीला डबल वर्ष लागलं, जन्मतारीख 16 महिने जास्त लागली, म्हणून माझं वय जास्त दिसतं होतं, म्हणून त्या ठिकाणी मला याला प्रॉब्लेम आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो अनाथ याचा अर्थ ज्याला कोणीच नाही तो अनाथ म्हणे, तुमचे वडील हयात असल्यामुळे तुम्ही अनाथ होऊ शकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पुन्हा नंबर 2मध्ये राहणार आणि पुन्हा नंबर 5मध्ये कॉलेजला जाणार, तर 7:30 वाजता प्रॅक्टिकल असतं, तर तुम्हाला त्या ठिकाणी जायला अडचण येईल, म्हणून तुम्हाला इथं आम्हाला.